तर मित्रांनो, हा आहे टेंभुर्णीचा या ठिकाणी बैल पोळ्याचा बाजार भरलेला आहे. आज सोमवार आहे आणि या ठिकाणी हा भरलेला आपण बघू शकतो बाजार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो टेंभुर्णीच्या बाजारामध्ये. मित्रांनो, त्या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता, त्या ठिकाणी बैल पोळ्याचा हा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता बैलांचं सजावट साहित्य लावलेलं आहे. तर हे साहित्याची आपण माहिती घेणार आहोत, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बैल पोळ्यानिमित्त आपल्याकडे कोण कोण साहित्य आलेले आहे?
सगळं सामान आहे आपल्याकडं.
आणि बरं, यावर्षी ते रेट भावामध्ये वाढ झाली आहे का सामानाच्या?
काही नाही, तेच भाव आहे अजून.
तेच आहे का?
हो.
तर त्याचे रेट किती आम्हाला सांगा एक एक करून.
हा, सांगते ना. ही 100 रुपये जोडी.
बरं.
ही मोरकी आहे, 120 रुपये जोडी. हे गेटा मोरकी आहे, हे 100 रुपये जोडी. हे घागरमाळा आहे, हे 250 रुपये जोडी. हे फायबर कवडी आहे, ही 100 रुपये जोडी आहे. हे घुंगरू आहे, 120 रुपये जोडी आहे. हे कासरे 120 रुपये जोडी आहे. हे गोंडा आहे, 100 रुपये जोडी आहे. हे फायबर कोडी आहे, 100 रुपये. हे महाराजा 200 रुपये. हे गेट आहे तो 120 रुपये जोडी आहे.
संध्याकाळी आले.
हे फायबर कवडी आहे, ही 100 रुपये जोडी आहे.
अरे तू येईन पुढे ये ना.
बरं, शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे यावर्षी नेमका?
या वर्षी अजून डीम आहे, अजून पहिलाच बाजार आहे, अजून पुढं बघू आता. आरसा, हे काच आरसा आहे, ये 150 रुपये जोड़ी है. ये गोंडा, बैल गोंडा, ये 250 रुपये जोड़ी का है. ये बैल पैजाब है, ये 200 रुपये के 4 है.
आणि मित्रांनो, हा इकडं हा टेंभुर्णीचा बैल पोळ्याचा बाजार आहे. आपण बघू शकतो त्या ठिकाणी साहित्य चालू आहे तिथे. आणि आपण यांच्याकडून माहिती घेऊयात नेमके कसे आहेत काय आहेत.
भेटन. हा, हे बी तीच आहे.
आणि हे
हे घ्यासान हे 500. आता मग कमी जादा होईल ना त्यात, भाव होईल ना अजून, भाव ना होईल ना भाव, तुम्ही पसंत करा. ए राहुल सेठ, फायनल सांगितले 400.
400 रुपये, 300 रुपये.
डबल याचं आहे ते हे ना.
हे 100 रुपये जोडी आहे.
100 जोड.
हा, ही 80 रुपये जोडी. हे कवडी आहे, 450 रुपये जोडी आहे कवडी. हे बाकी घागरमाळ, ही पितळी आहे,
काय रेट आहे आता?
ही 1800 रुपये जोडी. ही घेतली 1100 रुपये जोडी.
बऱ्याच काही कमी होऊ शकते का?
नाही, हे फायनल फायनल समजा. बाकी याच्यात लहान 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 जसे लागले तसे अलग अलग क्वालिटी मध्ये. हे मोर पीसाचं आहे,
हे कसं आहे?
हे 140 रुपये जोडी. हे पायातले पैंजण 100 रुपये जोडी. हे बकरीच्या पायातले 40 रुपये जोडी. बाकी हे गाठरू आहे. हा, हे 200 रुपये जोडी. बाकी हे बी पैंजणच आहे, बैलाच्या पायातले 150 रुपये जोडी.
हे
हा, हे नाथन आहे, यात याचे समजा 60 रुपये सांगायचे, कमी जादा होऊन जाते याच्यात. हे नाचणीमध्ये 60 रुपये. एशियन पेंट ओरिजिनल 30 रुपये जब्बी, 30 रुपये 40 रुपये जसं घेतलं तशी.
ही घंटी
ते वजनावर येते, वजनावर.
बर. कसं आहे?
2500 रुपये जोड.
2500 रुपये.
हे गोंडे 300 रुपये जोड. हे मोरके आहे 3000 रुपये जोडी. हे पैंजण आहे बैलाच्या पायातले 600 रुपये जोड, 600 रुपये जोड. शिंगोट्या आहे, बैला शिंगाच्या खिलार बैलाच्या 700 रुपये 4 नाग. त्याच्यामध्ये एक पिशोरा आहे, परत एक पिशोरा बैलाच्या शिंगोटे खिलार बैलाच्या 1200 रुपये 4. हे घागरमाळ आहे, परत हे लिंबू हे घागरमाळ आहे 2500 रुपये सेट बसतो घागरमाळाचा. ही घंटी लागली का बैलाची घंटी आहे 1000 रुपये किलो ना. बोरकड्या त्याबाद पितळ साखळी आहे 1000 रुपये किलो. ही मोरकी लागली तर परत ही मोरकी आहे, मोरकी गेटा 2200 रुपये जोड.
बरं, यंदा यावर्षी शेतकऱ्याचा रिस्पॉन्स कसा वाटला तुम्हाला?
बाकी असं बरं आहे बा, थोडं पाणी पावसामुळं थोडं बरं आहे. आता नेमकाच पहिलाच बाजार आहे न्यू. आता इथून पुढं 4-5 बाजार चांगले स्टार्ट होईल आता.
हा, त्यामुळे
तर पहिला बाजार आहे.
आता टेंभुर्णीचा पहिला बाजार.
थोडं कसं आहे, घेऊ बा अजून बाजार पडतो. उद्या जाऊ परवा जाऊ. आता इथल्या भागाला तुमचं एक तर देऊळगावराजा बाजार जवळ आहे, तिथं परत जाफराबाद जवळ आहे. त्या हिशोबानं 75% लोकांनी घेतला, 25% लोकांची घेऊ आता उद्या परवा. असं आहे, असं आहे एवढं.
मग तुमचं कोणत्या बाजारामध्ये असतं दुकान?
प्रत्येक दुकानाला आमचं आहे, सोमवारला टेंभुर्णी आहे, त्याच्या बादमध्ये पिंपळगाव, रेणुकाई पिंपळगाव आहे, आणि बुधवार हे खासगाव आहे. गुरुवार बुधवारला नाही, शिवना आहे बुधवारला, गुरुवारला खासगाव आहे. आणि शुक्रवारी मावारा बाजार आहे, शुक्रवारचा मावारा बाजार आहे, शनिवारचा भोकरदन बाजार आहे आणि रविवारचा शिपुरा बाजार आहे. असं आहे आमचं.